नमस्कार, मी अनिल बुवासाहेब कदम, उद्धव दमयंती निवास, गिरवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा, सादर करीत आहे मुक्तानंद विचारधारा. माणसाने आनंदासाठी जगण्यापेक्षा आनंददायी जीवन जगावं हाच खरा जीवनाचा मूलमंत्र आहे. आनंदासाठी धावपळ, धडपड आणि प्रयत्न करण्यापेक्षा आनंदानं जीवन जगलं तर सहज सुलभपणे नैसर्गिकरित्या आनंद प्राप्त होतो आणि प्रत्येक गोष्ट, प्रत्येक काम, प्रत्येक वेळी आनंदानं जीवन जगत राहिलो, येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला आनंदानं सामोरं जात राहिलो तर जीवनामध्ये आनंद निर्माण होतो. आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे या काव्यपंक्तीप्रमाणे मानवाचं जीवन आनंदी, सुखी आणि समाधानी होईल. म्हणून आपण सर्वांनी आनंदानं जीवन जगूया. आनंदासी आनंदासाठी जगण्यापेक्षा आनंददायी जीवन जगणं हीच खरी यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. धन्यवाद.